आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
पाणी दूषित करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही कारवाई करू, असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. पाहूया नेमकी काय बातमी आहे. मागील काही दिवसांपासून नाशिक महापालिका क्षेत्रातील पाण्याची मागणी वाढत असल्याने पाणी पुरवण्यासाठी पाटबंधारे खात्यावर दबाव वाढतोय. याचा हिशोब घेण्यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पहिल्यांदाच आज महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आले. यावेळी पाणी वाटपाबाबत महत्त्वाची बैठक घेण्यात आली. यावेळेस त्यांनी पाण्यावरून ज्या भागात राजकारण होत असते त्या भागातील वॉलमन बदलण्याच्या सूचना देखील दिल्या असल्याचे सांगितले.
निवडणुकीत एखादा एक माणूस कोण पराभूत झाला त्याच्याकडे ते वा पाणी वाटपाचं काम झालं वालमन म्हणून वालमन तर मला मतं दिले नाही म्हणून ते भागाचं पाणीच बंद करायचं सूचना. असे जे काही राजकीय हस्तक्षेप होतो त्यामध्ये आता मी सूचना केली आहे की ज्या भागामध्ये आपले महापालिकेचे वॉलमन आहेत त्या त्या भागात बदला ते, आणि जे राजकारण करू इच्छित पाणी वाटप ते तिथून काढून दुसऱ्या भागात द्या. आता हे हा काही जलसंपदा खात्याचा विषय नाही आहे, पण मला ओघळताना म्हणून बोललो, परंतु त्यासाठीच मी म्हटलं की जे पाणी आपण त्यांना देतो ते सिक्स्टी फाय पर्सेंट पाणी त्या ट्रीटमेंट करून नदीत गेलं पाहिजे. तिथे एकदम वॉटर मीटर बसले की एकदम अंदाज येईल आपल्याला, त्यातून लगेच कळेल आपल्याला की प्रत्यक्ष पाण्याचा वापर किती होतो, खरंच पासष्ट टक्के पाणी मिळतं का आमच्या दिलेल्या पाण्याच्या ह्याच्यातून पाणी जे पाणी देतो. मग काही ते नवीन काही आपल्याला त्या निर्बंध घालावा लागतो.
तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रभावी काम करून पाणी दूषित करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी, नाहीतर आम्ही कारवाई करणार, असा इशारा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय.
आपण जे म्हणतात तो बरोबर आहे. खरं म्हणजे प्रदूषण नियंत्रण मंडळानं अधिक प्रभावीपणे काम करण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी नदीचं पाणी प्रदूषित होऊ नये किंवा रॉ अनट्रीटेड वॉटर त्या ठिकाणी किंवा हे रसायनयुक्त अशा प्रकारच्या पाणी थेट नदीवर येणं हे अजिबातच योग्य नाही. म्हणजे अशा कंपन्यांच्या विरुद्ध कारवाई झाल्या पाहिजे. प्रदूषण नियंत्रण मंडळाला मी स्वतः त्या बाबतीत कारवाईचा मी सूचना देणार आहे की तुम्ही तात्काळ याच्या संदर्भात पावलं उचला, पण प्रामुख्यानं नदीपात्रातून जे प्रवाहित पाणी आहे ते स्वच्छता ठेव स्वच्छ ठेवणं किंवा त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या लोकसंख्या आहेत, वाट पाणी पुरवठा योजना आहेत, ते दायित्व आमच्या जलसंपदा खात्यातच आहे. उद्या प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाई करणार असेल तर आम्ही कारवाई करू.
त्यामुळे आता प्रदूषण नियंत्रण मंडळ काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.